ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
आबू पाटील तुपटाकळी यांचा आज दिग्रसमधील सभेत तुफान भाषण झालं. दिग्रस येथे संजय देशमुख यांना आबू पाटील यांनी आपल्या भाषणातून चारी मुंड्या चित करणारे काही किस्से सांगितले आणि त्या किस्स्यामुळे लोकांनी सदर भाषण रेकॉर्ड करून सर्वत्र व्हायरल केले आहे आणि त्याच भाषणाची चर्चा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
शाळेची इमारत कोपऱ्याला गेलं, आदिवासी आश्रम शाळेची इमारत. यांनी एखाद्या झाडाखाली चार माणसाला बसासाठी ओटा तरी करून ठेवला का? या 10 वर्षाच्या काळात, या 10 वर्षाच्या काळात त्यांच्या नावाची एखादी पाटी कोण्या गावात लागलेली आहे का? कुणबी आव कुणबी आव, लबाड लाडगं ढोंग करते, मतासाठी कुणबी असल्याचं सोंग करते. दिग्रस आणि याच्या आधी, या 20 वर्षाच्या आधी दिग्रस विधानसभा मतदारसंघ हा दोनच तालुक्यात होता, दिग्रस आणि आर्णी. दिग्रस तालुक्यात कुणबी समाजाचे अतिशय मोजके गाव आहे. सगळ्यात जास्त कुणबी समाजाचे, पाटील समाजाचे गाव आर्णी तालुक्यात आहे. मी तुम्हाला नाव नंबर देतो, प्रत्येक गावच्या पाटलाचा नंबर देतो. नानासाहेब ताजने आमदार असताना, संजय राठोड आमदार आहे तोपर्यंतचे सगळे आमदार मी पाहिलं. कुणबी समाजाला त्रास देणारा संजय देशमुख एवढा दुसरा कोणताच आमदार झाला नाही.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.